शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज यशोगाथा या कार्यक्रमात आपल्याबरोबर एका गृहिणीची यशोगाथा समजून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, नंदा आनंद अंबिके या गृहिणींचं नाव. शेतकरी मित्रांनो, एकही गुंठा जमीन नसताना सुरुवातीला मोलमजुरी करत होत्या आणि त्याच्यानंतर सुरू केला स्वतःचा दुग्ध व्यवसाय. आज 20 गायी आहेत. एकही गुंठा जमीन नसताना संपूर्ण चारा हा विकतचा चारा आहे आणि या विकतच्या चाऱ्यावरती आज त्या दुग्ध व्यवसाय करत आहेत यशस्वीपणे. तर या गृहिणीची यशोगाथा आज आपण समजून घेणार आहोत यशोगाथा या कार्यक्रमात. नमस्कार.
माझं नाव नंदा आनंद अंबिके, मुक्काम माजेरीमध्ये राहत होते पहिले, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
बर बर. तर नंदाताई, म्हणजे की आता तुम्ही हा दुग्ध व्यवसाय करायचं ठरवलं, तर म्हणजे का करावा असं वाटलं तुम्हाला दुग्ध व्यवसाय?
म्हणजे त्याचं कारण म्हणजे आपण पहिलं पोरांसाठी दूध विकत घेत होतो. परत दूध विकत घेत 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 असं वाटलं आपली जर स्वतःची गाय असली तर आपण पोरांना पाहिजे तितकं दूध खायला घालू शकतो का नाही.
हा हा
मग असं करत ती गाय गाभण राहिली, घेतली एक गाय, 17-18 लिटरची गाय घेतली. गाभण राहिल्यावर आटावली, आटावली की मध्ये 2-3 महिने दूधच नाही. मग परत एक दुसरी गाय घेतली. बरं, असं करत करत असं वाढत वाढत गेलं. मग त्यात 2 कालवडी टाकल्या, परत 1-2 गाया घेतल्या. असं 5-6 गायी घेतल्यानंतर म्हणलं बाहेरून गाया घ्यायचं बंद करा, आपल्या कालवडी व्हायला लागल्या ना, एक दोन एक दोन कालवडी सांभाळत सांभाळत चालू केलं.
आज किती गाय आहेत?
आज टोटल 26-27 झाले सगळे, लहान मोठे.
लहान मोठे. बर बर. पण सुरुवातीची पार्श्वभूमी काय होती? मिस्टर काय करत होते?
मिस्टर फलटणला हमाली करत होते. आणि हमाली करत करत त्या हमालीच्या पैशातून आपल्या कालवडांचं सांभाळायला बरं मिळत होते. दुधाचं काय जास्त एवढं पैसे येत नव्हतं तेव्हा, दर कमी होता. अगदी 22-23 रुपये दर होता तेव्हा सुरुवातीला.
22-23 दर होता.
हो.
बर. पण हमाली करत होते, <clears throat> त्याच्यानंतर जमीन किती होती तुम्हाला?
जमीन आम्हाला काहीच नव्हती तेव्हा. ही 20 गुंठ जमीन खरेदी घेतली, त्यातच घर, गोठा आणि थोडस राहिले 5-6 गुंठ, त्याच्यात घास लावला, नेपेर घास. घर भाड्याने घेतलं होतं आणि भाड्याने घर असतानाच आम्ही तिथं 7 गाई, 4 कालवडी अशा 10-11 जनावरं तिथंच केलीत. नंतर मग भाड्याचं घर खाली करायची वेळ आली. असं म्हणलेत ना आम्हाला आता आमचं घर खाली करून पाहिजे. मग आम्ही म्हणलं भाड्याने बघायचं नाही आता, मग स्वतःच आपलं घेतली ती खरेदी जमीन. तिथं पहिलं शेड मारलं, बोर काढलं, नंतर हळूहळू घर उभं केलं. मग त्यावेळेस तर काहीच नाही, तर फक्त 50,000 रुपये होतं की रानात अर्धा एकरामध्ये गुरांना कुट्टे कडवा केलेलं. मग कडवाच्या चाऱ्याचं पैसे शिल्लक होते, एक महिना भरायचं 50,000 रुपये अकाउंटला होते. मग 50,000 पाया खाणला घराचा. तिथून सुरुवात केली. 12-13 लाख रुपये आपल्याला असं बाहेरून भेटलं माणसांकडून. कुठं लोन काढ, कुठं काय कर, असं करत करत गोळा केले पैसे. घर उभं केलं, गोठा उभा केला. आणि त्यातनी त्यांनी हमाली करत करत आपल्या गोठ्याला मदत केली जनावरांना चाऱ्याची. नंतर मग जास्त जनावर वाढली की बारक्या टू व्हीलरवर चारा आणायला परवडत नव्हतं. मग आम्ही ती गाडी घेतली मिनिडोर.
मग मी गाडी चालवायला शिकले.
बर.
मग मी स्वतःच करत होते सगळं आतापर्यंत.
हा.
आता एक वर्ष झालं त्यांना घरी ठेवलं. ते बी का घरी ठेवलं, जास्त जनावर झाले की दिवसभर चारा गोळा करण्यात माझा वेळ जात होता.
हा.
परत कुटी करायला अख्खी रात्र पण कधी कधी जायची. लाईट नसली की मला ते कुटीसाठी जागरणच करायला लागत होतं.
बर.
मग नंतर इथं सेट होताना लई त्रास झाला मला पाहिलं.
हा.
नवीन जागेवर सेटल व्हायचं म्हणल्यावर जरा ताप होतोच.
बरोबर.
तर त्यातून पण मी रात्रंदिवस कधी वेळेचा विचारच केला नाही आणि कधी जेवणाचा टायमिंग पण बघितला नाही.
बर.
असं करत करत मग लई ताप व्हायला लागला मला.
हा.
मग जरा मुरघासाची आयडिया भेटली चेअरमनकडून.
हा.
आधी नव्हतं माहिती आम्हाला. मग त्यांच्याकडून Murghas ची आयडिया घेतल्यावर आम्ही Murghas चालू केला करायला.
हा.
हे असं सीझनला मका घ्यायचा, मक्याची कुटी करायची, त्याचा Murghas करायचा, किंवा मका पुढे गेलेला गंड काढलं की ती वाळला चारा गोळा करायचा.
हा. हा. हा.
परत आपला नेपेर घास आहे थोडासा, ती थोडा घास, थोडा वाळला चारा आणि Murghas, असं करत करत एवढ्या 2-3 वर्ष गेलीत असे.
हा.
मग त्याच्यानंतर आता गाडी पण चालवायची गरज येत नाही, आता बाहेर जातच नाही आम्ही चारा. ही Murghas आहे त्याच्यातच वेळ जातोय आमचं. पुरतो Murghas म्हणजे वर्षभर पुरावतो, इतका Murghas करतो आम्ही आता.
हा. हा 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 म्हणजे की मुरघासावरती तुम्ही हा दुग्ध व्यवसाय सुरू केला.
हा, म्हणजे
पण आता जमीन कुठलीच नव्हती घरची, पण दुग्ध व्यवसाय असाच होता की त्याला चारा लागणार होता.
असं की माहिती घेतली की मालक जायचं ना हमाली करायला, गोळीभुशाची हमाली करत होतं.
हा.
गोठ्यावनी गाडी खाली करायला गेलं की त्या बघायचं तिथं 200-250 गाय असायच्या.
हा.
मग सगळी विकतच चारा घ्यायची ना.
हा.
मग विचार केला त्यांना विकत चारायला परवडते, मग आपण का विकत घेऊ शकत नाही. असं करत करत मग आम्ही चालूच केलं ते विकत चारा घ्यायचा, शेतीचं बघायचंच नाही शेतीकडं.
बर. हा. हा.
मग त्याच्या आधी आम्ही असं वाट्याने करायचो शेती, पाचव्या वाट्यानी, कुठं अर्धलीनी.
हा. बर. बर. हा.
पण त्यात काय एवढं की आपला खर्च फक्त मजुरी निघत होती.
हा.
मग ते आपण रात्रंदिवस करण्यापेक्षा मग मजुरीच केलेली बरी असं वाटायला लागलं.
बर.
परत 80 रुपये हजेरीने मला काम करूच वाटत नव्हतं.
हा.
मग मी गौंड्याच्या हाताखाली पण काम करायच्या आधी.
गौंडीच्या हातात.
हा, कारण घर बांधताना पण मी गौंड्या बरोबरच काम केलं आमच्या स्वतःच्या घरी.
हा. हा.
तर त्यात पण थोडासा अनुभव आला घरकामाचा.
हा.
मग गोठा बांधताना पण गौंड्याच्या हाताखाली इथं गोठ्याचं पण काम केलं. प्लास्टर स्वतःच आम्ही नवरा बायकोने केलाय या गोठ्याचा.
बर. हा, म्हणजे पैसे जिथं वाचवता येतील तिथं वाच.
जिथं वाचवता येतील तितकं वाचवत वाचवत आम्ही इथपर्यंत पोहोचलो.
बर बर बर. पण एवढा संघर्ष सोपा नाही हा. कारण कुठली जमीन नसताना तुम्ही हे धाडस केलं होतं दुग्ध व्यवसाय करण्याचं.
फक्त हेच की अनुभव की दुसरी लोक करतात, त्यांच्या जर 300-300 गाय ते सांभाळू शकतात विकत चारा घेऊन, तर आपण 20 गाय का सांभाळू शकत नाही?
हा.
आपण कष्ट करू शकतो का नाही?
हा.
आज आपण 2 गाड्याचं पण मी काम करू शकतो.
हा.
आज ही एवढ्या मोठ्या बॅगा दाबायचं म्हणल्यावर 4-4 गडी लागतात, पण मी एकटी एकटी म्हणलं तर अख्खी बॅग दाबते, तुडवायचं काम करतो.
बर. हा, म्हणजे एवढं बळ आलं कुठनं तुमच्याकडं?
काय माहित नाही. <laughs> पण यात आवड म्हणून आपलं करावंसं वाटलं मला.
हा.
आणि त्यात फायदा कसा वाटला, रोज वाट बघायचं कोण कामाला बोलावतंय का, मग कधी त्या वेळेवर पोचलं का काय म्हणतील का काय, मग ते 11 वाजताच पोचलं पाहिजे तिथं, मग तिथून 6ला सुटायचं, त्याच्यानंतर आपल्या आपण घरचं कधी बघायचं, ही मला नको वाटत होत.
हा हा
मग ही जर आपण स्वतःच्या का घरचं म्हणून केलं तर आपल्याला शेती नाही, मग ही आपली शेती हीच म्हणायची आणि हेच ह्याच्यातच काम करायचं हा ठरवलं आपण.
गायींची कशी निवड केली, काय फसलं का गायीत?
गायची निवड करताना मला म्हणजे पहिल्या सुरुवातीला गाय हेटवर आलेली कळत नव्हतं किंवा तिचा कडुमास झाल्यावर नंतर काय होतं ती माहित नव्हतं. मग डॉक्टरांकडून आपल्याला माहिती भेटली तर गाय हेटवर आल्यावर ती लाल गात किंवा असं गाण टाकती, पांढरा सोट टाकती, नंतर ती कडुमास झाल्यावर लाल गाण टाकती, हे डॉक्टर कडून कळालं आपल्याला.
गाय निवड करण्यात काय फसलं का सुरुवातीला, दगा फटका झाला का?
गाय निवडण्यात तसा दगा फटका काय झाला नाही. आम्ही एक पहिल्या सुरुवातीला एक गाय घेतली, ती कमी दूध देत होती. पण आम्हाला असं वाटलं की ह्या गाय एवढे दूध देत असतील असा समज होता. पण त्याच्यानंतर परत एक दुसरी एक गाय घेतली, काळी गुंडी होती, 45,000ला घेतलेली आणि ती पहिल्या त्याला 18 लिटर दूध दिलं होतं सांगितलेलं. बरं, आम्ही आणल्यानंतर पण तिचा त्रास काय नव्हता, तिला फक्त जुलाबच व्हायचं. जुलाब इतकं म्हणजे ती रक्तच टाकायची मागे, एवढं जुलाब व्हायचं. पण एक तर आम्ही धंद्यात होतो नवीन नवीन, आम्हाला काय तिचं सुचना नाही, लय खर्च पण केला तिला. मग विकायला काढली तर व्यापाऱ्याने मागितली 6,000ला. मग मला ते खरंच चांगलंच वाटलं नाही, 6,000ला एवढी मोठी गाय आणि आपण एवढं पैसे दिलेलं कसं तरीच वाटलं. मग नक्की तिचं अडचण काय असेल असं वाटलं, ते शोधत शोधत मी तिचं शेण चेक केलं. तर शेणात ते आपलं कुटी केलेलं असतं ना, डबल पानाची कुटी कडवळ, हे आपला चारा मिळेल ती विकत घ्यायचा आहे म्हणले आपल्या काय घरचा आहे का, की कुठला वापरायला पाहिजे.
हा हा हा
मग ते शेणात मला असं तिचं डपलं डपलं दिसलं चाऱ्याचं, म्हणजे किती पचन जर झालं असतं, तिचा रोमत फिरला असता, पचन झालं असतं तर ते शेणात असं डपलं शेणात निघालं नसतं. मग असं माझा अंदाज वाटला की ती जर तिच्या आतड्याला टोचत असेल किंवा काय होत असेल की तेव्हा तिला रोमताला गावत नसेल, असा माझा अंदाज वाटून मी काय केलं, तिला ऊस घ्यायचो ना विकत टनावर, मग ते ऊसाचं जे कुटी करताना मीच कुटी करते ना रोज, मग कुटीच्या जवळ बारीक भुगा पडतो, त्याच्या पुढं मध्ये पाला पडतो आणि त्याच्या अजून पुढं लांब जितकं जाईल पुढं फवार असं वरच्या बांग्याची कुटी आहे. मग लांब जाईल तिथं जड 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 जाड असतात ना ती पडत होतं. मग तिला मी तेच केलं, एक 8 दिवस थोडा सुका चारा मोठा मोठा मकवान कडवा काय मिळेल ती, आणि जे मोठी कुटी पडल, जितकी मोठी कुटी पडल तीच तिला खायला घातली. मोठी मोठी पडल ती, बारीक भुगा घातलाच नाही.
हा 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 हा
एक 8 दिवस करून बघितलं, ती पातळ शेणावरनी थोडस थोडस नॉर्मल गट आली. असं करत करत महिना गेला की ती पवटीच टाकायला लागली महिन्याने.
हा हा हा
एक महिनाभर तिची काळजी घेतली, त्या येताला तिचा आजारातच तिचा व्याध गेला अख्खं. परत गाभण राहिली तर ती 18 लिटरच्या बोलीची गाय एक येत असं आजारात सांभाळून पण 28 लिटर तिचं मी दूध काढलं.
बर बर
एका टायमाला 14-14 लिटर दूध द्यायची.
पण तिची तशी काळजी घेतली तेव्हा. मग हे असा एक एक अनुभव येत येत गेला ना जनावरातला, त्याच्यामुळे दुसऱ्याकडून मला माहिती घ्यायची गरजच वाटली नाही.
हा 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 हा
आणि मी कुठल्या गोट्यावर माहिती घ्यायला गेले नाही किंवा कुणाच्या गोट्यात नियोजन कसं आहे हे मला माहित नाही.
हा. हा.
हे माझ्या पद्धतीने माझ्या मनानेच मी नियोजन केलेलं आहे.
बर बर, म्हणजे की तुमचा स्वानुभव हाच तुमचा गुरु ठरला.
हा हा, माझा स्वतःचाच अनुभव असं.
बरोबर.
आणि मला जे गोट्यात कमी वाटेल ते मालकांना सांगायचं की आज आपल्याला हे पाहिजे, किंवा दारांचं वेळेवर कामावर यायला जमत नाही, मग दाराची मशीन घेतली पाहिजे.
बर.
मग मशीन घेतली, मशीनद्वारे पण दारा काढल्या. ती पण इथं पण एकटी एकटीच करत होती अजून पण. नंतर गाया वाढल्या, 10, 12, 13 गायांना एकटीला हँडल व्हाय नाही.
हा.
मग त्यात चाऱ्याचं नियोजन आणि बाहेरून चारा आणून एकटीला लई लोड व्हायला लागले.
हा.
बरं, त्यातून मी कामाला पण जायचे मध्ये मध्ये.
बर बर, एवढं करून.
एवढं 5-6 गाया सांभाळून पण मी कांद्याची लागण करत होते.
बर.
उक्त्या लागणे जायची.
हा.
परत असं बायांबरोबर काही उक्त काम असेल तेच करायचं.
हा.
म्हणजे मजुरीचं मी रोजावर जास्त काम केलं नाहीच, उक्त्यातच जास्त काम केलं.
हा.
त्यात मला जास्त मजुरीपेक्षा जास्त पैसे मिळतील तिथंच मी काम करत आले.
हा. आणि कोणाच्या बांधल्यात राहिला नाही उक्त घेतल्यामुळं.
नाही नाही, उक्त्यातच जास्त काम केलंय.
बरोबर. पण आता हे सगळं व्यवसाय करत होता तुम्ही आणि अशा सगळ्या पद्धतीच्या तुम्हाला अडचण येत होत्या, परंतु कधी असं वाटलं का की मजुरी बरी एक वेळेस, पण हा धंदा नको?
मला मजुरी बरी वाटलीच नाही, फक्त की जे बाया करतात ना खुरपणीचं काम किंवा शेतीतलं काय अनेक भाजी व्यवसाय असू दे काय, की त्यांचं ते स्वतःच म्हणून करतात.
हा. हा. हा.
आपण एक मजूर म्हणूनच जाणार ना त्यांच्यासोबत, मजुरी करणारच ना आपण.
बरोबर. हा हा
मग हे मला ते चांगलं वाटत नव्हतं मजुरी करायचं.
हा.
तरी पण मी मजुरी म्हणून केली की, पण असं केलं की त्यांनी म्हणलं नाही पाहिजे की ही मजुरी कामाला आली, असं पण मी काम केलंय.
हा. हा. हा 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 हा.
की त्या माणसांना आजपर्यंत पण ती माझी आठवण काढतात, असं काम केलं मी जाऊन.
बरोबर. म्हणजे की कामातला प्रामाणिकपणा आज तुम्हाला इथं घेऊन आलाय.
हा, हो,
बरोबर. म्हणजे जो तुम्ही तुमच्या व्यवसायात पण करताय.
करतो.
बरोबर. तर नंतर ते आता मला सांगा की हा व्यवसाय वाढवायचा असं कधी ठरलं तुमच्या मनामध्ये?
व्यवसाय वाढवायचं म्हणजे जी आजपर्यंत माझे वडील पण हमालीच करतात, चुलते पण हमालीच करतात.
बर. हा.
त्यांची परिस्थिती अशी की त्यांना आज एक चुलत्याचा पण गोठा आहे, त्यांना गुडघ्याने चालायला त्रास होतोय, वाकायला यायला त्रास होतोय.
हा.
मग असं करत करत जर म्हणलं आपण जर हमालीच करत राहिलं माणूस तर त्याचा परत तो त्रास होणारच ना.
हा बरोबर.
मग मालकांच्या हमाली बंद करण्यासाठी मी हा पाऊल उचलला की घरी ह्याच व्यवसाय जर वाढवला तर त्यांना पण घरी राहावं असं वाटेल की तिकडे मरमर मारण्यापेक्षा पोती वाहण्यापेक्षा आपण हिला मदत केली तर ह्याच्यात आपला फायदा होईल असं.
हा. हा. आणि ह्या बर बर.
त्यासाठी हा व्यवसाय वाढवत नेला.
गाई कशा निवडत गेला तुम्ही?
गाय निवडण्याचं कारण म्हणजे आमच्या पाहुण्याने सांगितलं की बारक्या बारक्या गाय घेऊ नका, अशा मोठ्या गाई घ्या, ते जरा जास्त कमीत कमी 20-25 लिटर दूध देतील अशा गाई घ्या.
हा. हा.
म्हणजे त्यांच्याकडून पण आम्हाला माहिती भेटली ना जनावरातली, घरी येऊन सांगायचं ती.
हा हा.
का चांगल्या सिमेंटच्या कालवडी तयार करायचा मागचा उद्देश काय आहे की बाहेरून जर गोठ्यातनी आपण एखाद्या गाई आणली तर आता आपल्या आज पाहुण्याकडे पण गाया नाहीत, पाहुण्याकडे 2-3 गाया होत्या त्या आपणच आणल्या.
हा.
बाजारात गाय आणायचं म्हणलं तर ती गॅरंटीड लागेल अशी काही गॅरंटी आहे का? नाही. आज आपण ह्या गोट्यात सुद्धा बाहेरून असं वाटलं की आज 4-5 गाय दूध कमी झालंय, मी एखादी गाय टाकलो, 1-2 गाय आपण घेऊन बघितल्या, पण ती गाय तिचं पूर्ण व्यात बाहेरून आणलं की तिचं 5-6 महिने तर आजारातच जाते. कारण तिचं जागा नवीन जागेवर आलं की तिला जागा सेट करायला वेळ जातो आणि आपण गाय काय घेतो, घेताना यायला झाल्यावर घेतो. पण तो एक चुकीचा समज आहे आपला.
हा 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 हा
कारण ती आपल्या घरी आली की वेली, ज्यावेळेस तिचं दूध द्यायची वेळ असते तेव्हाच ती आजारात जाते.
बरोबर.